अशी नजर फिरवली ना तर एक गणपती असतो जो तुझ्याकडे बघतो आणि तो तुझ्याकडे बघून स्माईल करतो आणि आपल्याला कळतं की तो आहे आणि तो म्हणतो मला घरी घेऊन जा.
क्या बात! तर ते म्हणजे की नका मला नका नेऊ.
नाही, बाप्पाच नवस करणार, देवा मला मला सांभाळून घेऊन जा.
<laughs> मला नको. अरे हा, <laughs> की लगेच लगेच सुरू.
आवरी कर. मग एका दिवशी की दुसरा, हो बाबा बा, काय मजा, काय मजा.
ती जी मजा.
आपला सगळ्यांचा लाडका सण ज्याची आपण वर्षभर म्हणजे वाट बघत असतो आणि फायनली तो आलाय, म्हणजे गणेश चतुर्थी. आणि इथे ऑलरेडी लक्ष्मी आणि श्रीनिवास यांनी मोदक बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, जरा कॅमेरा पॅन करा.
हम्म.
मोदक बनवतेस, खरं तर हे खूप कठीण ही कला आहे मोदक बनवणं.
हे आपलं काम नाहीये आणि आज हे जे काय अ, झी मराठीने मला करायला लावलेलं आहे, पण एवढंच आहे की जशी ही मालिका आहे आमची की त्यात श्रीनिवास आणि लक्ष्मी एकमेकांना साथ देतात.
हा,
त्यामुळे आज तुषारजी उर्फ श्रीनिवास त्यांना हे पाहवलं नाही की एकटे मी कष्ट घेते, तर ते मला म्हणाले की मीही तुझ्या या कष्टात सहभागी होणार आहे. तर आता आम्ही हे मोदक बनवण्याचे प्रयत्न करणार आहोत.
तर माझी एवढीच इच्छा आहे की हा म्हणजे कष्ट माझे वागायला नकोत फक्त, याच्यामुळे एवढीच माझी प्रार्थना आहे गणपती बाप्पाकडे.
तर अ, तुम्ही आता जे बघताय तसं प्रात्यक्षिक घरी करू नये. घरी या या
Try this at home.
येस,
घरी आयडियली खरं तर तुम्ही, अ, पण मी बघा एक मोदक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाहीतर होणाऱ्या परिणामास आम्ही जबाबदार नाही असं केलं तर. हा,
अ, आणि अ, आता हेही बनवत आहेत तर छान बनतीलच. पण अ, तुमच्या प्रत्येकाच्या घरी कोण ना कोणतरी असतं की जी व्यक्ती खूप छान मोदक बनवते. अ, तुषारजी, तुमच्या घरात कोण आहे असं, म्हणजे आई की बायको?
नाही, आई अं, करते, पण अं, मोदक जनरली साधारणपणे आम्ही कुठनं तरी अं, बाहेरनच मागवतो, खरं अगदी सांगू तर.
हा, फक्त म- माझ्या घरी मात्र अजूनही अ, म्हणजे मला असं आपण बायस्ड असतोच, तर मला नेहमी वाटतं माझ्या आई इतके छान मोदक कोणीच बनवत आणि अ, कारण मला तिच्या हातचे मोदक आवडतात, त्यामुळे काहीही झालं म्हणजे अगदी तिच्या तब्येतीचं काही उन्नीस बीस असेल तरी सुद्धा गणपतीच्या पहिल्या दिवशी अम, अकरा एकवीस जे तिला शक्य होईल ते मोदक ती बनवतेच बनवते.
तर त्यामुळे हा. अरे ते तर आहे. हम्म, हम्म, हम्म. हा. नाही नाही, गणपती या कशाला, म्हणजे आमच्या इकडे क- कुठलीही म, चतुर्थी असेल म्हणा किंवा अ, म, एकादशी असेल, अंगारकी what ever, तेव्हा म्हणजे पाच का होईना पण आई मोदक बनवणार, म्हणजे त्याला म्हणजे काही.
हो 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 म्हणजे खरं तर माझ्या आईला मला सांगावं लागतं, सकाळी वॉर्निंग वगैरे देऊन निघते मी की अजिबात गरज नाहीये, देवाला कळतं, दूध साखर ठेवलं तरी देवाला चालतं, पण नाही, त्या काही परंपरा ज्या आहेत वर्षानुवर्ष, तर मला वाटतं ही जी काही माणसं आहेत, पण मला वाटतं ह्याच्यातून आपण शिकतो कारण अ, ही ह्या ज्या आठवणी आहेत, हेच आपल्या घरातली जी पुढची पिढी असते ती पाहत असते आणि ज्यांची मधली पिढी आमच्यासारखी असते, जिला काहीच येत नाही, त्यांना त्यांना किमान आजी, आत्या ह्या ज्या असतात, ज्यांना हे सगळं येतं, अ, त्यांच्याकडनं जरा शिकून you know.
येस येस येस. नक्कीच, नक्कीच. नाही, खाता येतं आम्हाला म्हणजे पहिल्या <laughs> म्हणजे आतापर्यंत हे जेव्हा ब- आई आणि अ, खास करून माझी बायको बघणार आहे तेव्हा त्यांना असं गहिवरून येणार आहे, कारण आतापर्यंत फक्त तो है आभार मानणार.
हो. आणि ते सगळे मला माझे आभार मानणार आहे की Harshada तुझ्या
Yes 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 yes.
गोष्टी सोडून
काय ते येस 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 पहिल्यांदा आयुष्यात डायरेक्ट.
तुझ्यामुळे काही सोपं आणि काही सोपं नाही करायला गेलं, थेट मोदकच.
नाही नाही, आपण लहान सहान करायचंच नाही ना, डायरेक्ट करायचं तर म्हणजे
<laughs> येस.
तर अजून ते म्हणजे त्याचं ए,
काही त्याचं सर ते ते सर ते थोडंसं आणखीन पातळ करायला लागेल आपल्याला.
मी आपलं बघून प- प्रय- प्रयत्न करतोय. ओके.
हां.
पण मला अजून एक असा व्यक्ती माहीत नाही म्हणजे जो मराठी आणि ज्याला मोदक आवडत नाहीत, असा शंभरापैकी एखादा व्यक्ती असेल. इथे कसं आहे,
नाहीच म्हणायचं खरं तर. छे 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 छे.
हां, हो हो.
त्याला मराठी म्हणून घेण्याचा अधिकार नाही बा.
त्याला जगण्याचा अधिकार नाही ज्याला मोदक आवडत नाही.
<laughs>
येस. सो मला आणि अ, म्हणजे माझ्या पाहण्यात तरी अ, अजून अशी कोणी व्यक्ती आली नाही.
हा, म्हणजे अजून तरी नाही असं.
म्हणजे काही लोक पाच खाऊ शकतात, सहा खाऊ शकतात, काही लोक दोन खाऊ शकतात, एवढाच अ, फरक असू शकतो याच्यात.
बरोबर बरोबर.
हे आपल्याला थोडंसं मदत होईल तेलात.
हो.
माझी गोल होतच नाहीये अशी Harshadaची झाली तशी.
माझी आजी नेहमी म्हणते की अ, मोदक बनवणं is a feeling. तुम्ही किती एकाग्रतेने तो मोदक बनवताय ना, किती हां, असं तुम्हाला मन एकाग्र
माझी आई माझी आई अशी, माझ्या आईला सकाळी मोदक म्हणजे पहिला ग- गणपतीच्या पहिल्या दिवशी बनव.
ओके ओके.
आता काय होतं, आता तरी आपल्या घरी बनवते. पूर्वी माझ्या काकांच्या घरी गणपती असतो दीड दिवसाचा, तो आमच्या घरचा गणपती. तर मला माझी जी लहानपणीची आठवण आहे ती तीच आहे की अ, आमच्या घरून अ, माझा पप्पा आदल्या रात्री काकाकडे जायचा, मग तो मखर सेट करायचा आणि माझे वडील इलेक्ट्रिशियन होते, मग ते लाइटिंगचं.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
सेट होतं म्हणजे
हा हा.
त्याच्यानंतर गणपती आणायची जबाबदारी पण पप्पा मोठा ना घरातला, त्यामुळे त्यांची होती. तर अ, पप्पाला मी नेहमी विचारायचे की इतक्या मूर्ती असतात ना, आपण जेव्हा एखाद्या पंडालमध्ये जातो घ्यायला, तर अ, कसं ठरवायचं ना, कारण सगळे छान दिसतात. तर तो म्हणायचा की नाही, अशी नजर फिरवली ना तर एक गणपती असतो जो तुझ्याकडे बघतो आणि तो तुझ्याकडे बघून स्माईल करतो आणि आपल्याला कळतं की तो आहे, आणि तो म्हणतो मला घरी घेऊन जा.
क्या बात है.
आणि खरंच पप्पा मला अशी गोष्ट सांगायचा की तो म्हणतो आणि मग आपण बरोबर तोच घेऊन जातो.
हा, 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 हा.
आणि अ, मला वाटतं वर्षानुवर्ष मला असं वाटतं की पहिल्या दिवशी गणपती हसतो आणि जेव्हा दीड दिवस संध्याकाळी एक पाच सहाची वेळ होते, आपोआप त्याची मुद्रा अशी वेगळी व्हायला लागते आणि तो सॅड व्हायला लागतो.
हम्म, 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 हम्म.
असं मे बी ती आपली फिलिंग पण असते, पण मला असं वाटतं की अ, तो गणपती तसाच दिसतो. तर मग पप्पा ते सगळं सेट करणार आणि मग आई सकाळी अशी एक साडेसात आठला तिकडे बसणार आणि मग मग त्या दिवशी कसं होतं
आईला सगळं परफेक्ट लागत असेल ना स्वयंपाक.
म्हणजे ते एकतर अ, हात धुवा, पाय धुवा, फलाना ढिमकाना, ते जे काय स्वच्छते मोहीम असते ना जी सुरुवातीला, अ, ते ते हे जर तिने बघितलं मला म्हणेल नको कशाला टीव्हीवर हे सगळं दाखवलंस तू असं.
हा, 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 हा.
<chuckles>
पण आमचा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला शूटमुळे ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ तितकासा मिळत नाही. सो आम्ही असं म्हणतो की सेटवर आपण घेऊन जाऊया की जेणेकरून की ह्या गणपतीला आपण ट्राय तरी केले मोदक बनवायचं.
नाही खरं म्हणजे पूर्वी जेव्हा खूप वेळ असायचा तेव्हाही खरं तर ट्राय कधी केलं नाहीये, त्यामुळे वेळेचा काही संबंध नाहीये. पण एक नाही आता Harshada म्हणाली तसं
नाही, पण मला असं वाटतं आपण हा प्रयत्न नकोच करूया. अ, मोदक खायला जी मजा येते ती आम्ही ज्या पद्धतीने मोदक बनवतो ते बघून जरा निराशा होईल.
त्याला काय म्हणजे हा म्हणजे मला असं वाटतं पुरी तळून असं मला खावं लागेल.
पण येस, मला वाटतं की आज यांच्यामुळे आपल्याला किमान हा अ, प्रयत्न तरी केला आणि आपल्याला त्यात कळलंय की जे आपल्या घरी आपल्यासाठी मोदक बनवतात त्यांचे आपण कायम ऋणी राहायला हवे.
करेक्ट करेक्ट. हम्म. अर्थातच अर्थातच अर्थातच.
तर आई, thank you.
<laughs>
<chuckles>
जसं मॅ मॅमनी सांगितलं त्यांची आठवण गणपतीची, तुमची अशी बालपणीची काय आठवण आहे? कारण का प्रत जसं त्यांनी म्हणाले की आपण गणपतीच्या कारखान्यात गेल्यावर एक असं कधी होत नाही की अरे ही ही ह्या दोघांमध्ये मला कन्फ्युजन आहे कोणती मूर्ती चॉईस करू, आपल्याला एक आपली बाबा हीच हवी आहे, तशा काही आठवणी आहेत का लहानपणी?
आता माझ्या म्हणजे आमच्या घरी गणपती नसतो, पण अ, माझ्या मामाकडे गणपती असतो. त्यामुळे तोच म्हणजे आमचा गणपती. हे. आणि लहानपणी कसं व्हायचं की सगळी भावंड, म्हणजे पाच दिवसाचा गणपती असतो अजूनही. तर म्हणजे एकतर शाळेला सुट्टी असायची जनरली, त्यामुळे पाच दिवस आम्ही मामाकडे सगळेजण तिकडे मुक्कामी असायचो.
हो.
आणि अ, एकतर ते म- तेव्हा कसं की मला वाटतं वसई किंवा विरारहून ते म्हणजे स्पेशली तिकडनं मूर्ती, हा म्हणजे माझ्या आजोबांपासूनची जी ती म- परंपरा की तिकडनं आणायचे.
हो.
त्यामुळे मग तिकडे जेव्हा म- कोणाकडे गाड्या वगैरे काही नव्हत्या, तर मला आठवतंय की ट्रेनने जाऊन आम्ही जायचो मामावर. आम्ही पण उत्साहात चार पाच जण भाऊ बहिणी सगळे जायचो आणि ट्रेननी जाऊन मग तिकडनं म्हणजे आता विरार ट्रेनला ब- चढायचं ते आता हा म्हणजे ग- बाप्पा आणायचं म्हणजे हे आपण कल्पना पण करू शकत नाही.
हो. प्रश्नच नाही.
कोणाला वाटेल मी खोटं बोलतोय. हो बाबा प्लीज असं कर हे हे तर तर ते म्हणजे की नका मला नका नेऊ <laughs> मला नको,
हो. नाही, बाप्पाच नवस करणार, देवा मला मला सांभाळून घेऊन जा.
मला या विरार ट्रेनमध्ये नका.
नाही, खरंय.
पण ती ब- गंमत होती तेव्हा, एवढी गर्दी नव्हती तेव्हा, मजा असायची. ते एकतर अम, घेऊन यायचो. आणि सगळ्यात आवडती गोष्ट लहानपणीची आठवण म्हणजे आरती.
हो.
आणि आरती म्हणजे जी एक अ, एक दिवस असा असायचा की मोठी आरती, की तेव्हा सगळे जण यायचे, म्हणजे आई वडील भावंड, शेजारचे पाजारचे भावंड, चुलते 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 मामे मामे माझे सगळे जण जमून एक दिवस असा ठरलेला असायचा.
हो. शेजारचे वगैरे.
आणि मग ती आरती, आणि मग ती आरत्या म्हणजे ज्या कॉम्पिटिशन की त्यात पण दोन ग्रुप असायचे, मग यांनीही म्हटली तर मग यांनीही म्हणायची, मग आम्ही कोरस द्यायला सगळ्यात पुढे, कारण बाकीचं अरे हा एक <laughs> की लगेच लगेच सुरू.
हो. आणि मग येई ओ विठ्ठल म्हटलं की नीट आवरी कर, मग एकाने झालं की दुसरा हो बाबा बा, काय मजा, काय मजा, काय मजा, खरंच.
ती जी मजा म्हणजे ना ती धमाल धमाल धमाल.
आणि मी कोकणातली आहे, तर आमच्याकडे बाल्या डान्स म्हणा किंवा हे सगळं तर हवंच. आम्ही झोपतोच पहाटे चार वाजता हे सगळं करून.
नाही, बाल्यांवरनं आठवलं म्हणजे आताच अ, म, झी मराठीच्याच मध्ये आम्ही आता एक इव्हेंट गणपती बाप्पाचा केला होता, तर पहिल्यांदा मी बाल्या डान्स केला.
हो, हो.
त्यामुळे झी मराठीमुळे मला बाल्या डान्स करायची आणि कोकणातला अ, गणेशोत्सव अनुभवण्याची सुद्धा संधी मिळाली.
बाला डान्सही करत. झी मराठीवर जितकी वर्ष आपण लक्ष्मी आणि श्रीनिवास करणार ना, Tushar जी, तोपर्यंत आपल्याला खूप नवीन नवीन गोष्टी ज्या आपण केलेल्या नाही आहेत.
त्यामुळे हा येस.
फॉर एक्झाम्पल, माझा हा जो प्रयत्न सुरू आहे अजूनही, <laughs> तर मला वाटतं की झी आपल्याला अ, क- कशा ना कशात तरी पारंगत करणार आणि प्रेक्षकांचं आपल्यावर अधिक अधिक प्रेम कसं जडेल याची काळजी ते घेणार.
नाही, गुड गुड गुड. मी सोडलेला आहे प्रयत्न, पण मी आहे, सपोर्ट आहे माझा जसा प्रत्येक वेळी असतो तसा. हो. हे हे काय जर मला चव घेऊ दे जरा, काय कसं आहे?
हे सारण आहे दादा, अ, एक, अ, गूळ खोबरं.
नाही, मला माहिती आहे, मला खायचंय म्हणून विचारलं आणि काही नाही. <laughs>
माझा साधेपणा पाहिला तुम्ही? हं?
पण एका सिटिंगमध्ये किती मोदक खाऊ शकता तुम्ही? म्हणजे एक असं अ, एक असं आपलं एज असतं ना, खूप वल्नरे वल्नरेबल, आपण सगळ्या गोष्टी ट्राय करत असतो, तर तेव्हा किती खाल्ले?
अम, हो, एकवीस हा?
माझ्याकडे एकवीसचं काउंट आहे.
नाही नाही, मी एकवीस मला वाटत नाही, एकवीस नव्हतं मी.
मोदक खा- खाल्ले होते, त्यानंतर जेवले नव्हते.
<laughs>
नाही नाही, माझं नाही एवढा.
नाही, माझं एकवीस नाही, मे बी सात आठ असतील, पण त्यापेक्षा हां हां सात आठ सात आठ त्यापेक्षा नाही.
नाही, मी दोनच्या वर नाही खाऊ शकणार.
नाही, मी आत्ता दोनच्या वर नाही खात.
माझ्याकडे माझे गुलामबाई आहेत, अ, तर मला वाटतं ते अशी काही कॉम्पिटिशन आपल्याकडे असेल एखाद्या वेळेला. गुलामभाई म्हणजे माझे अ, वाहन चालक आहेत, अ, तर अ, त्यांना प्रचंड गोड आवडतं. आणि मी ना गणपतीच्या पहिल्या दिवशी माझ्या खूप काही जवळचे मित्र आहेत, माझे नातेवाईक आहेत, असे एक अ, अकरा बारा पंधरा गणपती आहेत जिथे मी पहिल्याच दिवशी जाते सगळीकडे.
हम्म.
आणि जेवढ्या घरात जाते तेवढ्या घरात गुलामभाई उकडीचा मोदक खाऊनच बाहेर पडतात. येस, त्यामुळे त्या दिवशी ते जेवत नाहीत, ते फक्त उकडीचा मोदक खातात.
<laughs> उकडीचा मोदक ही गोष्टच अशी आहे ना की म्हणजे ती अगदी व्यवस्थित तो फोडून त्यात तूप घालून आणि म्हणजे हा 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 स्वर्गीय.
पाहिजे पाच दिवस सगळ्यांना. आणि आमच्याकडे असेही लोक आहेत की जे फक्त दर्शन घ्यायला, लहान मुलं फक्त मोदक मिळणार म्हणून दर्शन घ्यायला जातात.
तुला माहितीये का की अ, आम्ही लहान होतो ना तेव्हा आरती झाली की आमची धडपड तीच असायची.
हो हो हो, करेक्ट करेक्ट. हां.
एक डब्बा अख्ख्या घरात फिरायचा ना आरती घेतल्यानंतर अ, पेढ्यांचा.
हम्म, हम्म, हम्म. हां
मग ते नैवेद्य ठेवलाय तोपर्यंत घरात जी मिठाईवाले पेढे असतात, you know आपले खव्याचे वगैरे, ते असे वाटले जातात ना, फुटाणे आणि मोदक.
हां. बरोबर बरोबर.
ते खाण्यासाठी, ते खाण्याची धावपळ कशी करायची, तर आमच्यापैकी एक नाही, मी वाटतोय, तर ते वाटता वाटता, सो हे जे प्लॅनिंग असायचं ना ते जास्त मोठं प्लॅनिंग असायचं भावंडांचं.
हम्म, हम्म. वाटत <laughs>
माझं एक असायचं की माझी आवडती मिठाई असेल तर मी वाटणार त्या दिवशी.
Correct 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 correct.
हा. नाही नाही, आजकाल आता इतक्या प्रकारचे मोदक आणि हे फ्लेवर्स ते फ्लेवर्स, पण तरी सुद्धा या मोदकाची सर चान्सच नाही कशालाच.
पण बाप्पाला आपण कलेची देवता मानतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यातला पहिला परफॉर्मन्स मला असं वाटतं गणेश चतुर्थी जी आपली कॉलनीमध्ये स्पर्धा वगैरे असायच्या त्यात प्रत्येकाने डान्स केला असतो. तुमच्या आयुष्यातला पहिला परफॉर्मन्स या निमित्ताने मला कुठला सांगाल, सादरीकरण?
गणपतीच्या मिरवणुकीत नाही नाही सादरीकरण हे टॅलेंट वगैरे माझ्यात नव्हतंच काही. सो मी कधी ह्या अ, अशा कलेच्या फील्डमध्ये येईन असा प्रश्नच नव्हता. कारण मी लहान असताना मला खरंच काहीच यायचं नाही. मला फक्त माझे वडील मिरवणुकीत नाचायचे म्हणून मी नाचायचे. त्यामुळे मी गणपती म्हणू नकोस, नवरात्री म्हणू नकोस, रस्त्यावर पिक्चर बघणे माहिती पडद्यावर, I don't know तुला माहिती आहे का ते, ते बघणं, कुठली मिरवणूक, आम्ही कुठले, माझा बाबा आणि मी कुठल्याही मिरवणुकीत नाचलोय.
माझे वडील आता समजलं नॅचरल अभिनय का वाटतं.
की जिथे रस्त्यात कोणाची मिरवणूक जात असेल तर पप्पा आणि मी असं बघायचो आणि असं करून आम्ही जा- बरं, आम्हा दोघांनी फार नाचायला नाही यायचं, आमचं तेवढंच आपलं एवढाच.
किती भारी आहे हे.
पण त्यामुळे रंग स्पे- गणपतीची मिरवणूक म्हणजे माझा जन्म लालबागचा, कॉटन ग्रीन.
करायचं.
सो आमची अं, ती ते घर सोडल्यानंतर सुद्धा पुढची अनेक वर्ष आम्ही गणपतीला पप्पा आणि मी तिकडे जायचो विसर्जनाच्या दिवशी आणि मग you know तिकडे नाचायचो. मग त्याच्यानंतर हळूहळू ते गणपतीचं थोडं कमी झालं, पण मग रंगपंचमीला बिल्डिंगच्या खाली आठवणीने कुठलंही गाणं वाजू दे, आम्ही आपलं
हां. <laughs>
Yes, Tushar sir, तुमचं काय अ, पहिलं सादरीकरण या निमित्ताने आम्हाला सांगा.
हां, पहिलं सादरीकरण खरं म्हणजे Harshada म्हणते तसं म्हणजे अ, लहान असताना तसं काही हे नव्हतंच, म्हणजे फक्त एवढंच की गणपती म्हणतात तसं आम्ही सगळे जेव्हा भेटायचो तेव्हा म, घरी व्हायचं ते, म्हणजे कुठल्या अशा काही स्पर्धा वगैरे असं काही म- माझं काही नव्हतं. पण एवढंच की म्हणजे स्टेज म्हणजे जो काही तेव्हा बेड नसायचा, तेव्हा पलंग असायचा. तो काही पलंग जो असेल किंवा एखादी समजा खाट असेल, लोखंडी पलंग किंवा खाट, तर त्याच्यावर आम्ही आपलं हे करायचो, थोडासा एक पडदा टाईप लावायचो आणि सगळेजण कोणी काय हां म्हणजे डान्स करतंय, कोणी काही म, गोष्ट म्हण सांगतंय, कोणी काही.
<laughs> मला तुम्हाला वाटतंय काही स्कोप आहे पुढल्या वर्षीपर्यंत?
मध्ये
पुढल्या वर्षीपर्यंत काही शक्य?
फक्त ना हे आपण पाकळ्या, मला असं वाटतं आपण त्याला अजून फिनिशिंग दिलं तर होईल.
हां, पण हे मग काय म्हणजे पुढल्या वर्षी कशाला, कमाल आहे तो मतलब.
कमाल झालं
हां, हा मीच खाणार आहे मोदक आता हा.
मी चिटिंग करूया?
नाही नाही, कमाल आहे, कमाल.
खरंच.
काय वाटतं तुम्हाला हे चिटिंग?
साधारणपणे तो मोदक वाटतोय बघून.
ऑफकोर्स वाटतोच आहे नक्कीच.
हा, तर हे बघून माझ्या आईला अभिमान वाटेल आता माझा. फक्त म्हणेल घरी येऊ नकोस हे करायला, ते तिथे जाऊ दे आता, तो ज्या दिशेला आहे तिथे काही नको, पण
पण आता झालाय तो मोदक प्रॉपर.
नाही, बऱ्याच वेळा सांगावं लागतं, सांगितलं तरी पटत नाही, पण असं अजिबात काही नाही आहे.
पण हा जवळपास जाईल.
नाही, of course of course of course Harshada, definitely.
हा, म्हणजे पुढल्या वर्षीपर्यंत दादा जर एक मै- एक वर्षभर प्रॅक्टिस करत राहिले मी दर दिवशी, <laughs> रोज आपण, मला वाटतं एक लंचला आपण ही प्रॅक्टिस करूया.
हां, नाही ते मला मला पण शिकव, म्हणजे मी पण लाईक you know पुढच्या वर्षी मी पण येस येस प्रॅक्टिस करूया.
त्यासाठी रोज हिला हे सगळं आणून द्यावं लागेल आपल्याला, <laughs> कारण दादा ही उकड काढणं हा एक महत्वाचा भाग आहे याचा.
<laughs> हो हो हो, नक्की.
सो गणपती बाप्पा राग मानू नका, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच माझ्याकडून हे आपल्या सगळ्यांच्या गणपती बाप्पासाठी.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पण मी तुमच्यासाठी मोदक आणलेत छानसे.
हो, कुठे?
वेट.
येस, क्या बात है, वा वा वा, thank you.
वा,
मिळणार मिळणार, ये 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 मिळणार मिळणार ये.
आली माझी लेक आली,
अक्षयाला मोदक बनवता येतात असं ती मगाशी म्हणाली. अक्षया,
माझी मुलगी. इकडे या, तुमचं नाव, इकडे या, इकडे या.
आधी खाणार आहेस की आधी करणार आहेस?
आत्ता आपण त्यांच्याबद्दल बोललो, माझे वाहन चालक जे गणपतीच्या, हा गणपतीच्या,
नमस्कार, मी गुलामभाई,
तुम्हाला कोण नाही ओळखत बाई.
गणपती बाप्पाचा उंदीर मामा.
हा
तो मी ते घेतो. Thank you.
यांचं काम झालं, काम झालं, गेले. या मॅडम.
तू बनव पहिले.
मी करणार.
कर कर पण पण आधी खाऊन घे ना एक, म्हणजे जर ताकद येईल ना खायला.
ये.
खाऊन घे आणि मग बनव. आ नाईस. ये बाळा, आता आता मी तुला कसं शिकवलंय लहानपणापासून ते दाखव बाळा.
पण हा जो केलाय मॅडमनी मोदक, तो बघ. हा, आणि ये बस, तू इकडे बस, मी सपोर्ट करतो तुम्हाला.
नो नो बसत नाही.
अबे ब- करायचं कर, करशील कसं मग?
इथे बस, इथे बस.
मी शॉर्ट सोडून आली आहे.
अक्षया म्हणते मी बोलले तर आहे, मला येतात, आता बघूया.
नाही नाही, येतातच तिला. आमची टॅलेंटेड मुलगी आहे आमची, प्लीज.
प्रो सारखं तुम्ही करायला गेले.
हो, मला वाटतं हे महत्वाचं आहे.
हम्म.
हेच माझं चुकत होतं की आधीच गोलाकारमध्ये करायला पाहिजे. जी आपण त्याची जी पाती आहे ती जी स्ट्रेट करत होतो, तर ती मला वाटतं आपण,
अक्षया, तुझ्या घरी कोण उत्तम अ, मोदक बनवतं, म्हणजे एक्सपर्ट कोण आहे मोदकमध्ये?
ॲक्च्युली आई, सासूबाई, म्हणजे आमच्याकडे आता दर चतुर्थीला मोदक बनतात, त्यामुळे तसं लहानपणापासून सवय आहे म्हणून मला येतात. अदरवाईज स्वयंपाकाची आवड वगैरे असं काही नाही आहे मला, पण जेवण मी खूप चांगलं बनवते.
वा श्रेया,
Tushar सरांनी ते एक करून सोडून दिलं, तिकडे गिव्ह अप केलं डायरेक्ट.
हा बघ ना,
मी गिव्ह केलं.
मी जवळजवळ तो मोदक तसा ठेवलाय की तो त्यांनीच बनवलाय.
नाही नाही, आता मी
तो जो
नाही, आपण ठरलं तर रोज प्रॅक्टिस करूया आणि पुढच्या पुढच्या गणेश चतुर्थीला पुढच्या वर्षी तोपर्यंत येस.
रोज प्रॅक्टिस केला त्याचा.
फक्त जे कोणी मोदक बनवताय, मोदकामध्ये खूप छान सारण घाला,
वा,
हो,
नाहीतर काय उपयोग नाही.
साधारणपणे दहा जण ऑडियन्स म्हणून येतील तुझ्या इतका ग्लॅमर मिळाला आज मोदकाला.
<laughs> आज मोदकाला ग्लॅमर मिळाला. येस, फक्त ही जी पिठी आहे ही जेव्हा गरम असते तेव्हा ती वळायची असते. तर
हा, म्हणूनच मला जमलं नाही ऍक्च्युली, थंड असल्यामुळे मला. वा वा वा,
हे बघ, होत आलाय माझा पण.
नाईस,
मस्त मस्त.
नाही, ते करेक्ट आहे, पण जे मगाशी माझं जे चुकत होतं की
आणि हा माझा कसा आहे?
हे बघ बघ
सुंदर. Yes, very nice, very nice.
आता काय करू थोडं, हे शेंडी कशी येणार त्याला?
नाही, त्याला हे आहे ना मम्मा, हे ना इथनं हे असं केलंस ना की हे इथनं फुगणार असं, आणि मग त्याला बंद करायला तुला जागा मिळणार.
हां हां ओके ओके ओ नाईस.
हे मी केलं त्याला कसं, हे काय करू म्हणजे जर
सो हे बघा,
सुंदर. नाही, तो फुटलाय पण आता
मस्त आहे ना? हो, वा,
वाव, क्यूट मोदक.
है ना, मायली ती मायली.
ऍक्च्युली हिनेच केलाय.
<laughs> पण मला वाटतं पुढल्या वर्षी जेव्हा हा सेगमेंट आपण करू तेव्हा
हम्म.
आम्ही उत्तम मोदक करून दाखवू.
छान.
येस येस येस, नक्की नक्की, डन
एक थंबनेल फोटो घेऊया आपण. ही प्लेट पकडून.
ह्याला आपण हायलाइट ठेवूया. एक cute modak.
Done.
Thank you Ganpati Bappa.
Morya.